लोकांना सोडलं असेल, विचाराला सोडलं असेल, निष्ठेला सोडलं असेल, तर मला हनुमान रायाचं माहीत नाही, कदाचित ते आशीर्वाद सुप्रियाताईला देणारच आहेत. पण तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थाने पवार साहेबांची शक्ती आहात आणि सुप्रियाताईंची शक्ती आहात. जे कुठले नेते होते ते आपल्याला सोडून गेले, त्यांचं त्यांचं स्वतःचं हित होतं, पण तुम्ही मनापासून सुप्रियाताई बरोबर तिथं राहिलात, साहेबांबरोबर राहिलात, यासाठी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुढे फार बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, ताकद आहे, दबाव तंत्र आहे. अशा शक्तीच्या विरोधात जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला एकत्रित यावं लागेल आणि लोकशाहीची ताकद ही नक्कीच पैशाच्या ताकदीपेक्षा जास्त असते हे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना दाखवावं लागेल.